म्हणून मी तुम्हाला सांगतोय, विचार करून व्यवस्थित मॅनेज करून लग्न करा.
तो तुझ्या लग्नातला गोंधळलेला. गाडी नंबर 1760 हेच नाव का?
आपली एक म्हण पण आहे 1760, तर आपण काम करूया 1760 असं टायटल ठेवूया.
जसा मी आहे त्याच्यापेक्षा खूप वेगळ्या पद्धतीचं आणि वेगळ्या पद्धतीचे कॅरेक्टर्स मला करायला आवडतात.
आपलं आयुष्य बघत सुद्धा लोक आनंद घेऊ शकतात, हे मला क्षितिजामुळे कळतंय.
हा, म्हणजे अशी कुठलीच भूमिका नाहीये जी फक्त कॉमेडी आहे किंवा ही फक्त सिरियस आहे.
बघायला मिळते.
असं भूमिका कॉमेडी सिरियस नाहीये, ते त्या त्या सीनची ती रिक्वायरमेंट आहे.
किंवा एका प्रत्येक पुरुषामध्ये एक वॉल असते ती, आणि ती वॉल कधी तो ब्रेक होऊ देत नाही, कारण की त्याला ते वीकनेस कधी कोणाला दाखवायचं नाही.
आयुष्यात प्रत्येकाची वेगवेगळी स्वप्न असतात, पण प्रत्येक स्वप्न ना कुठेतरी येऊन पैशावरती अडकत असतं.
भास्कर भाऊ हा पण माझ्यातला एक कुठेतरी छोटासा कुठेतरी एक भाग आहे आणि तो मला एक्सप्लोअर करायला मिळाला.
हाय, हॅलो, नमस्कार. मी माधवी वाडकर आणि तुम्ही बघत आहात NavaRashtra. आणि आज आपल्यासोबत आहे गाडी नंबर 1760 या चित्रपटाचे स्टार कास्ट अँड डिरेक्टर आणि रायटर. म्हणजे सगळ्यात आधी माझ्या बाजूला आहे महाराष्ट्राची हास्य जत्रा मधून घराघराला हसवणारी प्रियदर्शनी युथ आयकॉन शुभंकर आणि ह्या चित्रपटाचे डिरेक्टर आणि रायटर योगीराज आणि टाइमपास फेम दगडू <laughs> म्हणजेच प्रथमेश. तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत असो. पहिला प्रश्न, काय सांगाल, कसं वाटतंय आणि कसे आहात?
भारी, मस्त आहोत, <laughs> चिकणे आहोत आम्ही सगळे.
खूप खूप जबरदस्त.
<laughs>
1760 कामं करून आम्ही इकडे 1760 इंटरव्ह्यूज द्यायला बसलोय <laughs> आणि खूप
येस.
हा ऍक्च्युली आमचा 1760वा इंटरव्ह्यू.
<laughs> पण एनर्जी तेवढीच आहे,
अच्छा,
एनर्जी
म्हणजे माझ्यासाठी चांगलं आहे कारण तुमची एनर्जी लेवल तेवढीच आहे.
या. हो.
विषयच नाही.
प्रथमेश, पहिला प्रश्न मी तुला विचारेन. जसं मी मगाशी म्हणाली, टाइमपास फेम प्रथमेश दगडू हे कॅरेक्टर आणि जो टीजर मी पाहिलाय त्याच्यातून मला ही जी भूमिका वाटते एकदम साधं सुधं कॅरेक्टर आहे, साधा मुलगा आणि तो अशा एका गोंधळलेल्या सिच्युएशन मध्ये अडकतोय. तर खऱ्या आयुष्यात अशी कधी सिच्युएशन आली आहे का? <laughs> हीच.
हीच ती सिच्युएशन आहे.
<laughs> म्हणजे मी भूमिका बरोबर पकडली आहे.
हा नाही, बऱ्याचदा मी असं अडकलेलो आहे, बऱ्याच लग्नातच बऱ्याच
एखादा किस्सा असा तुला आठवतो? <laughs>
बऱ्याचदा
म्हणजे बऱ्याचदा मी अडकलो होतो. पण लग्न हे एक आत्ताच म्हणजे सिच्युएशन अशी होती की माझं लग्न होतं, मी आनंदी वगैरे सगळं होतो, सगळं हॅपी आणि सगळं होतं, पण मिसमॅनेजमेंट तेवढी होती जशी प्रत्येकाच्या लग्नात असते आणि प्रत्येक गोष्ट मलाच माहीत होती.
हा.
सो त्याच्यामुळे प्रत्येकजण मला स्टेजवर पण येऊन विचारायचं की काय आहे, कुठे ठेवलंय, हे कुठे आहे, हे कुठे आहे. मी बोललो अरे माझं लग्न आहे, आता तरी मला सोडा. बरं त्याच्यानंतर माझ्या रिसेप्शनला जवळजवळ म्हणजे माझ्या स्टेजपर्यंत, म्हणजे जसं माझ्या सिनेमांना गर्दी करतात लोक, तसंच लग्नात पण गर्दी होती. <laughs> लोक म्हणजे असे असे इथपर्यंत असे आले होते. आणि शेवटी मनमीत पेमकडे माईक होता, त्याला काही जमलं नाही. मग शेवटी मीच घेतला माईक आणि मीच लोकांना सांगितले, प्लीज प्लीज मागे व्हा, प्लीज मागे व्हा. मग हे म्हणताना पण लोक 3-4 सेल्फी घेत होते की प्लीज मागे व्हा, की प्लीज मागे व्हा म्हणत.
मागे.
पण कसं तरी झालं आणि शेवटी मग आम्ही काय केलं माहितीये का, लग्नात आम्ही डीजे होता, नंतर वरात वगैरे होती, वरात वगैरे काढायची होती, तर आम्हाला दोघांना पण इतका कंटाळा आला होता की बस झाला आता, फोटोज बस झाले, सगळं बस झालं, आता आपण जाऊया घरी आणि छान आपण ते व्यवस्थित संपूया आता हे सगळं. तर मी माझ्या गणेशला सांगितलं की असं असं आहे म्हणून, तर तू जरा ते डीजेचं कॅन्सल करून टाक. तर आम्ही जेवत होतो, 6 वाजता आम्ही जेवलो संध्याकाळी, दुपारचं जेवण आमचं 6 वाजता होतं. तर 6 वाजता आम्ही सगळे फॅमिली बसलो होतो आणि गुलाबजामचा घास घेणार तेवढ्यात गणेश आला कानाकडे आणि त्याने सांगितलं, वो डीजे का कॅन्सल कर दिया है, मैं उन्हें उनको बोला है कि शादी में हार्ट अटैक आया है,
ओ बापरे.
किसी को हार्ट अटैक आया है तो डीजे कॅन्सल करो. बोला, हे काय सांगायची गरज होती, त्याला पैसे दिले असते आपण. नाही नाही, वो पैसा मागता ना फिर. असं मी सगळं मिसमॅनेजमेंटमध्ये माझं लग्न झालं. म्हणून मी तुम्हाला सांगतोय, विचार करून व्यवस्थित मॅनेज करून लग्न करा.
आणि तो म्हणजे लग्नातला गोंधळ ही टिप्स.
गणेशला बोलवा.
काय सांगशील तुझ्या खऱ्या आयुष्यातली प्राजक्ता खूप छान इन्स्टा आणि युट्यूब वरती तिचे फॉलोअर्स आहे छान, तर ह्याच्यामुळे कधी काही गोंधळ झालाय का?
अरे नाही, गोंधळ काय, मजाच असते मला असं वाटतं.
मजा.
कारण मी तसा काय म्हणूया की जास्त एक्सप्लोर, म्हणजे मी ऑडियन्सला असं थोडासा एक्सप्लोर न करणारा किंवा थोडासा आपल्या आपल्यात राहणारा माणूस आहे. पण ती आल्यापासनं त्या सगळ्या गोष्टी पण चांगल्या असू शकतात. म्हणजे एखादा दिवस असतो ज्या दिवशी आपण फक्त ट्रॅव्हल करून कुठला तरी सिनेमा बघतो आणि आपण तो सिनेमा बघून घरी येतो. हे जरी व्लॉगमध्ये टाकलं तरी ते लोकांना आवडतं.
येस,
हे मला माहीत नाहीये. म्हणजे मी माझं कसं आहे, मी सिनेमा करून आनंद पोहोचवणार आहे किंवा नाटक करून काम करून आनंद पोहोचवणार आहे. आपलं आयुष्य बघत सुद्धा लोक आनंद घेऊ शकतात, हे मला क्षितिजामुळे कळतंय मला असं वाटतं.
आनंद ग्रेट.
सो त्याच्यामुळे आणि त्याच्या युट्यूब चॅनलला फार भारी रिस्पॉन्स आहे. तुम्ही केलं नसेल सबस्क्राईब तर प्लीज सबस्क्राईब करा. <laughs> यस, म्हणजे काय केलं पाहिजे, नाही तर बायको बघेल ना.
इथे पण प्रमोशन चालू. नक्की. म्हणजे आता लग्नातला गोंधळ कळाला, आता हा गोंधळ बघायचा असेल तर चित्रपटगृहात यायचं.
येस येस,
योगीराज, मी तुम्हाला प्रश्न विचारेन, काय सांगाल खरं तर गाडी नंबर 1760 हेच नाव का? काही वेगळे किस्से किंवा काही दुसरं नाव ठरलं होतं का ह्यासाठी?
नाही, ॲक्च्युली ठरवलं नव्हतं आधी नाव. लिहिण्याच्या आधी खूप नावं होते, 5-6 नावं होती याच्यामध्ये. 2 प्लेट कामयाबी वगैरे अशी टाईप लिस्ट होती ती. ठीक आहे, खूप असं होतं ते, 2 प्लेट कामयाबी. हां, 2 प्लेट कामयाबी, कारण का 2 आहेत ना, 1 2, तर 2 प्लेट कामयाबी वगैरे असं सगळं ते होतं.
वा,
तर पण ते मला असं वाटलं की यार ठीक आहे, मी वेगळ्या फिल्मला ते नाव देईन, 2 प्लेट कामयाबी. <laughs>
ये कामयाब होने के बाद.
हा, सो हा,
काच तीच असू दे म्हणजे झालं.
पर्याय ऑप्शन काय?
तर जेव्हा पूर्ण झाला सिनेमा ना, तेव्हा मी ठरवलं की यार ठीक आहे, चला आता एक साजेसं असं आपण नाव देऊया. पण होतंय काय, तर सगळे कॅरेक्टर्स आहेत, सगळ्यांसोबत सगळे एका सिच्युएशनवर आहेत, ठीक आहे, एजवर, सगळे आपापल्या ह्याच्या एजवर आहेत, ठीक आहे, आणि त्यांच्यासोबत एक चांगले चांगले इव्हेंट्स होत आहेत, ठीक आहे. आणि आता ते पुढे जाणार आहेत आणि पुढे काय होणार आहे जे फिल्ममध्ये होतं ना, तर फिल्म मी पूर्ण एकदा डोळ्याखालून घातली तर कळालं की अरे सगळं 1760 गोष्टीच आहेत. म्हणजे फिरून फिरून त्या गोष्टींना तिकडनं तिकडे, तिकडनं तिकडे, तिकडनं इकडेच येतात. तर या सगळ्या 1760 गोष्टीच होत राहतात, प्रत्येक कॅरेक्टर सोबत आहे, सिर्फ फक्त एका कॅरेक्टर सोबत नाही आहे. अभि जरी इथे वॉचमॅन दिसत होता, तो लेखक दिग्दर्शक आहे, त्याला लेखक दिग्दर्शक बनायचं आहे, ठीक आहे. मग त्याचा सर्व्हाइव्ह करण्यासाठी त्याला काय 1700 गोष्टी कराव्या लागतात, लिहिण्यासाठी त्याला काय 1700 गोष्टी कराव्या लागतात, आयुष्यात जेव्हा बॅग येते त्यावेळेला त्याला 1760 गोष्टी काय कराव्या लागतात, मग ती मिळते नाही मिळते, तर एवढं सगळं ते आहे.
त्याच्यामुळे 1760
फक्त एक सिम्पल, हा फक्त एक सिम्पल नाहीये की तो वॉचमॅन आहे, वॉचमॅन आहे आणि त्याचं सगळं चाललंय असं नाहीये. तो त्याच्यामध्ये रायटर डिरेक्टर पण आहे, तो वॉचमॅनचं काम पण करायला जातो, तिकडे गेल्यानंतर त्याला कळतं वेगवेगळ्या कॅरेक्टर्स दिसतात, बॅग आयुष्यात येते, मग तिकडनं एक वेगळं लचांड चालू होतात, ठीक आहे. तर ते सगळं 1760 आहे. भाऊंसोबत वेगळं आहे, हा एकनिष्ठ असणारा माणूस, ठीक आहे, म्हणजे असा की अरे आपण करणार ना भाऊ, अशा टाईपचे कॅरेक्टर, ठीक आहे. आणि इतका कॉन्फिडन्स स्वतःवर आणि त्यांच्या खालच्या माणसांवर, ठीक आहे, भाऊ मी त्याला सांगितलंय तो करणार, ठीक आहे. आणि मग ती म्हणजे काय लचांड ती ह्याच्यावर कशी येतात भाऊंवर, आणि मग तो कसा त्या 1760 गोष्टींमध्ये अडकत जातो, एक एक टप्पे एक एक टप्पे पुढे चाललोय, मग तो त्याला कळतं की अरे नाही आपण तर गुंतत चाललोय, ठीक आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींमध्ये 1760 गोष्टी म्हटलं अरे हा यार आपली एक म्हण पण आहे 1760, तर आपण काम करूया 1760 असं टायटल ठेवूया, ठीक आहे. पण म्हटलं की फॅक्टर गाडी पण आहे, तर गाडीचाच नंबर 1760 ठेवूया, सो तर गाडी नंबर 1760 असं त्यामध्ये आलं,
म्हणजे ह्या 1760 लफडी आणि किस्स्यांवरून गाडी नंबर 1760.
गाडी नंबर 1760.
शुभंकर जसं आता म्हणाला की एकदम वेगळं कॅरेक्टर आहे, तर आता मी जसं इंट्रोडक्शन म्हणाले की युथ आयकॉन, तर पहिला प्रश्न आहे की हे जो टॅग आहे हा सांभाळणं सोपं आहे की कठीण आहे?
मला नाही वाटत कठीण आहे, कारण की मला जसं आहे मी तसंच राहण्यात मला खूप आवडतं आणि जेवढा मी अनफिल्टर्ड आणि रॉ आहे मला तसंच आवडतं राहायला आणि त्याच्यामुळेच यूथ जास्त कनेक्ट करतं मला असं खरंच वाटतं. आणि पण जसा मी आहे त्याच्यापेक्षा खूप वेगळ्या पद्धतीचं आणि वेगळ्या पद्धतीचे कॅरेक्टर्स मला करायला आवडतात. मग ते स्टोरीमध्ये किती त्याचा सिग्निफिकन्स आहे हे खूप पण ते पण मला खूप महत्त्वाचं असतं. तर भास्कर भाऊ हा पण माझ्यातला एक कुठेतरी छोटासा कुठेतरी एक भाग आहे आणि तो मला एक्सप्लोअर करायला मिळाला आणि खूप खूप एन्जॉय करत एक्सप्लोअर करायला मिळाला. मला कुठे त्याचा स्ट्रेस नव्हता की मी हे कसं करेन किंवा काय करेन. काही भूमिका असतात ज्याच्यात तुम्हाला खरंच झोप नाही लागत की ह्या भूमिका मी कशा करणार आहे आणि काय होतंय, हे बरोबर होतंय की नाही. भास्कर भाऊ, मी खरंच मला असं वाटतं की मी कपडे ते घातल्यानंतर ना ते जगायला लागलो होतो. म्हणजे मी सेटवर आल्यानंतर किंवा कोणाशी बोलताना किंवा काही ते जगायला लागलो. ती अख्खी बॉडी लँग्वेज चेंज झाली आणि मला ते जगण्यातच खूप मजा येत होती. ते भास्कर भाऊ तशा प्रकारे ते कॅरेक्टरच लिहिलं आणि मी खूप थँकफुल आहे योगी सरांना की त्याच्यासाठी त्यांना माझी निवड करावी असं वाटलं. So yeah, that is how I enjoyed the film.
तू म्हणाला की छोटासा भाग आहे.
आणि भास्करचा म्हणजे एक जे कॅरेक्टर आहे ना, दरवाजा बंद करण्याची स्टाईल पण वेगळी आहे त्यांची, ती कळेल 4 जुलैला.
<laughs>
गाडीचा दरवाजा बंद.
ग्रेट.
सो
येस. नाही नाही, कंटिन्यू, तुम्ही म्हणत होता काय?
नाही, तेच म्हटलं की ते बघायला फार मजा येणार आहे की कशा प्रकारे ते बंद करतात.
मजा येणार.
तर ते कॅरेक्टर जसं लिहिलं आणि त्याच्यामध्ये हे यांचे इनपुट्स वगैरे ना, तर तेच म्हणतो की ते एवढं फुललं आहे ना ते की कमाल.
म्हणजे कॅरेक्टर सगळ्या ह्यांच्यामुळे अजून फुलली गेली. तू जसं म्हणाला की छोटासा भाग तू रिलेट करतो, तर कोणती गोष्ट आहे भास्करची जी तुला असं वाटतं की ती तुझ्यात पण आहे आणि ती तुला कॉमन भास्करमध्ये दिसते?
अगदीच.
की ना तो बाहेरून ना असा पीपल्स पर्सन आहे तो. म्हणजे किती काही झालं त्याच्यात त्याच्या आजूबाजूला त्याची माणसं आहेत, तो भाऊंसाठी काम करतोय, त्याच्या एका फोनवरती 10 लोक उभे राहत आहेत किंवा तो 10 लोकांसाठी उभा राहील. पण कुठेतरी एकट्यात जरी जेव्हा तो असेल ना तरी तो आतून एक खूप इनोसंट अशी व्यक्ती आहे ज्याला काही गोष्टींबद्दल खरंच लागतं. काही गोष्टी त्याला इतरांना वाटत असतील की ह्या गोष्टी त्याला फरक नसेल पडत, पण त्या गोष्टी खूप मॅटर करतात त्या व्यक्तीला. आणि तो एक वल्नरेबल साईड असते जी आपण जेव्हा म्हणतो की एक मेल कॅरेक्टर साकारताना तो एक प्रकारचा ना एक प्रकारची वॉल असते प्रत्येक मेल कॅरेक्टरमध्ये किंवा एका प्रत्येक पुरुषामध्ये एक वॉल असते ती, आणि ती वॉल कधी तो ब्रेक होऊ देत नाही, कारण की त्याला ते वीकनेस कधी कोणाला दाखवायचं नाही. तर ही वल्नरेबिलिटी एक सीन आहे ज्याच्यात ते भाऊ त्याला ओरडतायत तर ठीक आहे, पण त्याच्यावरचं काम दुसऱ्यावरती टाकतात. सो ती गोष्ट त्याला एवढी हर्ट होते, कारण की आयुष्यभर एका माणसासाठी मी काम केलं, तीच व्यक्ती माझ्यासाठी वडील आहे, माझा भाऊ आहे, माझी आई आहे, सगळे. जर ती व्यक्ती मला एका सेकंदात डिसोन करून दुसऱ्या व्यक्तीकडे भरोसा ठेवते, तर ते किती हर्ट होईल त्याला आणि ते किती लहान मुलासारखं त्याचं तोंड होतं ना, तर ती गोष्ट मला सगळ्यात जास्त रिलेट होते.
I think हे कॅरेक्टर सुद्धा पुन्हा युथला अजून जास्ती अट्रॅक्ट करेल आणि कुठेतरी कार्यकर्ता मला असं वाटतं की जो फार रिलेट करू शकेल.
ॲब्सोल्युटली. हां.
म्हणजे झेंडा मूवी होता एक जुना, ज्याला खूप कार्यकर्ते सगळे रिलेट करत होते आणि कुठेतरी जगत होते.
हो. राईट. राईट. Right.
Same way I think ही भूमिका तशीच आहे, कुठेतरी ते त्यांना रिलेट करतील आणि स्वतःला तिकडे पडद्यावरती बघतील.
हो, फक्त कार्यकर्ताच नाही तर ना प्रत्येक माणूस जो काहीतरी एका गोष्टीसाठी स्ट्रगल करतोय आणि त्या स्ट्रगलसाठीच सगळं काय त्याचं चाललंय, ते सगळीच व्यक्ती सगळ्या कॅरेक्टरशी रिलेट करतील, फक्त भास्कर भाऊंशी नाही.
रिलेट कर. ग्रेट. प्रियदर्शनी, तुझ्याकडे वळेन. जसं मी मगाशी म्हटलं महाराष्ट्राची हास्य जत्रा, खरं तर तू कॉमेडी सीन सुद्धा म्हणजे विनोदी कलाकार प्लस BSc agree एक इमोशनल डेप्थ असे सुद्धा केलेलं आहे. तर ही भूमिका किती वेगळी आहे आणि प्रेक्षकांसाठी काय नवीन आहे?
एक टिपिकल फिमेल लीडपेक्षा ही खूप वेगळी भूमिका आहे. जसं मी बऱ्याच ठिकाणी माझं आत्ता बोलून झालं की एक टिपिकल गर्लफ्रेंड नाही आहे जी कुठल्याही परिस्थितीत बॉयफ्रेंडला किंवा let's say हिरोला सपोर्ट करते की तुझ्या सगळ्या सुखदुःखात मी सहभागी आहे.
ओके.
नाही, दुःख कशामुळे होतंय तुला ते रिपेअर कर, मग तू कर ना काम. अशी ती खूप थेट आणि प्रॅक्टिकल आहे. तर ते वेगळेपण मला सगळ्यात जास्त त्या गोष्टीने खूप आकर्षित केलं हा रोल घेण्यासाठी, की she is not, म्हणजे she is the girl next door, पण in a very very real आणि प्रॅक्टिकल वर्ल्ड. म्हणजे I think मुंबईच्या मुली खूप अशा हे असतात, On toes, street smart असतात, तर तशी ती आहे.
Hard and fast.
तर आणि तिचं स्वतःचं पण स्वप्न आहे, तर तिचं स्वतःचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी ती खूप जी जान लगाकर ती धडपडतीये. आणि ऑफकोर्स अभि जो तिचा बॉयफ्रेंड आहे तो, त्याला सुद्धा स्वतःचं स्वप्न आहे, पण तो तेवढी धडपड करत नाही जेवढी ही पॅशनेटली करते. तर त्याच्यावरनं ती सतत चिडत असते त्याच्यावरती. आणि मला वाटतं आयुष्यात प्रत्येकाची वेगवेगळी स्वप्न असतात, पण प्रत्येक स्वप्न ना कुठेतरी येऊन पैशावरती अडकत असतं. म्हणजे कोणाचंही कुठलंही स्वप्न, कोणाला घर घ्यायचंय, कोणाला गाडी घ्यायची आहे, कोणाला स्वतःचं प्रोडक्शन तयार करायचंय, जे काही, कुठेतरी त्याचा संबंध हा पैशाशी येतो आणि तिथे गोष्टी अडकतात.
बरोबर.
म्हणजे माझं सपोज स्वप्न आहे की मला आयुष्यभर थिएटर करायचंय किंवा मला आयुष्यभर गाणं म्हणायचंय, पण त्यासाठी मला पैसे कमवावेच लागतात एका पॉइंटला आणि मग माझा रस्ता वेगवेगळा होत जातो, जे काही. तर अशा वेळी जेव्हा अचानक तुमचा तो पैशांचा प्रश्न सुटणार आहे, अशी एक बॅग समोर येऊन पडते की आता काहीच करायचं नाहीये, आता फक्त बॅग मिळवायची आणि आयुष्यातली सगळी स्वप्न पूर्ण होतील, आयुष्य सेट होऊन जाईल.
मग <laughs> खरी माणसं बाहेर येतात आणि मग प्रत्येक पात्राचा इनोसन्स डगमगायला लागतो आणि हलायला लागतो, जसं आता हलतोय माझा.
<laughs> काही हरकत नाही.
<laughs> तर असं हे पात्र, अशी सगळीच पात्र आहेत.
पण कुठली भूमिका आवडते? विनोदी कलाकाराची ते करायला आवडतं की इमोशनल? जर चॉईस असेल तर काय आवडतं?
I think कुठल्याही इमोशनल भूमिकेमध्ये, म्हणजे तू नवरदेव BSc ॲग्रीचं नाव घेतलंस, ज्याला इमोशनल डेप्थ आहे, तशी इमोशनल डेप्थ चिनू या पात्रालाही आहे.
येस. हो,
आणि ते पात्र जरी सिरियस असलं तरी त्याच्यामध्ये सुद्धा एक हलकी-फुलकी कॉमेडी होतीच सीन्समध्ये, आणि याच्यातही हलकी-फुलकी कॉमेडी करता करता सिरियस गोष्टी पण आहेतच. सो हा, म्हणजे अशी कुठलीच भूमिका नाहीये जी फक्त कॉमेडी आहे किंवा ही फक्त सिरियस आहे, असं भूमिका कॉमेडी सिरियस नाहीये, ते त्या त्या सीनची ती रिक्वायरमेंट आहे.
म्हणजे दोन्ही शेड्स बघायला मिळतील. रिक्वायरमेंट आहे.
सो परिपूर्ण भावना जगायला मिळतील असं पात्र करायला आवडतं.
ग्रेट. मी ना एक रॅपिड फायर घेते, प्रत्येकाला एक एक प्रश्न.
येस.
एक उन्हाळ दिवस जसं आपण म्हणतो, जर तो तुझा असेल तर तो कसा जगशील?
मी ज्या शहरात असेन त्या शहरामध्ये भटकेन अर्धा दिवस आणि अर्धा दिवस खाईन पिईन आणि उरलेला दिवस स्वतःच्या गोष्टी करायला वेळ घालवेन.
शुभंकर, ॲक्शन सीन आवडतात की dance scene?
Dance, any time dance.
<laughs>
तर मला झोपेतून उठून नाच असं केलं मला तेही आवडेल.
योगीराज, जर ह्या तिघांनाही एका शब्दात मांडायचं असेल, एक वर्ड, तर तो काय असेल? ह्या तिघांना काय देशील?
सुंदर आहेत सगळे तिघं पण.
नाही, पण एखादं सपोज आपण काहीतरी पदार्थाचं नाव म्हणूया किंवा एखादं काही कुठलं असं काहीतरी.
पदार्थ.
बघा, गुलाबजाम मला खूप आवडतो गुलाबजाम.
गुलाबजाम. <laughs>
आता मला माहित नाही ती म्हणजे ते बसेल की नाही यांच्यावर. मी गुलाबजाम ह्याच्यासाठी म्हणतो की मला खूप प्रिय आहे गुलाबजाम, ठीक आहे, म्हणून हा मग हे माझ्यासाठी प्रिय आहेत, माझे गुलाबजाम आहेत.
त्याच्यामुळे.
तुझा ॲड्रेस देऊन ठेव.
हा, पनवेल आला होतास ना?
<laughs>
प्रथमेश, ही बॅग जर का तुला मिळाली तर काय करशील?
बॅग मला मिळाली तर मी माझ्या बायकोला देईन.
<laughs> चला, तिघांनाही तुम्हाला सुद्धा जर का ही बॅग खरोखर तुम्हाला मिळाली तर काय कराल? पहिली गोष्ट काय असेल? बॅग जेव्हा हातात मिळाली, पैशाने भरलेली बॅग, तर काय असेल?
अच्छा, काय करणार की पहिली गोष्ट काय असेल?
हा हा, पहिली गोष्ट काय असेल? पहिला थॉट डोक्यात काय येईल?
ऍक्च्युली म्हणजे असं खरंच झालं तर म्हणजे खूप घाबरणार.
दुबई.
<laughs> पहिलं तर खूप घाबरणार,
अच्छा, मला दुबई जाणार.
मला
हे कसं हँडल करायचं, हात कापणार त्याने की आता हे नक्की हा
मला तर वाटतं मला डबा लागेल,
<laughs>
डबल डबल.
डबा लागेल मला एवढे पैसे बघितले.
आणि म्हणजे तेच आहे की नाही सुचणार त्यावेळेला की आता हे ओलाने नेऊ घरी की चालत
गजनी.
तू ओलाने का नेशील?
नेऊ. अरे ओलाने काय झालं रे?
की आता कसं जायचं हे, असं आहे ते.
शुभंकर.
काय गोटी कल्टी मार, पैसे घे, डायरेक्ट कल्टी मार, पार्टी.
गोटी गलती मारली.
ओ ये, मित्रांना फोन लावायचं, सेटिंग झालेली आहे, चला.
<laughs>
मला असं वाटेल की ही नक्कीच कुठल्या तरी मेजर लफड्यातली बॅग आहे. तर ह्यातले 4 गठ्ठे उचलू, बाकी बॅग जाऊ दे, काय व्हायचं ते.
पोलीस कंप्लेंट करायला.
म्हणजे आपल्याला हवे तेवढे घेऊन ठेवूया आणि फ्युचर.
बाकी मला फोन करायचा डायरेक्ट.
<laughs>
ओके, करेन नेक्स्ट टाइम.
चलो, बॅग रिलेटेड आहे तर मी काही कोड, आपण एक रॅपिड फायर टाईप मी विचारेन, तुम्हाला ओळखायची ती बॅग कोणती आहे. Okay, guess again. नेहमी पाठीवर असतो पण कधीच तक्रार करत नाही, कोणती बॅग?
Sack,
नाही. Yes, school bag.
School bag.
Yes.
Thanks, मी उत्तर दिलं.
<laughs> छोटीशी असते पण अनेक रहस्य सांभाळते.
हे उत्तर.
purse.
Handbag. Yes. महिलांची किंवा मुलींची आवडीची अशी बॅग जी प्लास्टिक किंवा कपड्याची असते.
काय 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 काय?
Shopping bag.
Yes, shopping bag.
Oh my God,
खूप पैसे खर्च झालेत माझे, so त्याच्यामुळे.
खूप उचलल्यात, खूप उचलल्यात. करेक्ट.
खूप उचललाय.
नाही नाही,
कधी खिशात कधी हातात, पैशांचं.
वॉलेट.
येस. चित्रपटात बऱ्याचदा मी स्फोटकांचा वाटतो पण प्रत्यक्षात मी कधीच वाजत नाही. चित्रपटामध्ये बऱ्याचदा मी स्फोटकांचा असा वाटतो पण प्रत्यक्षात कधीच मी वाजत नाही.
ही अशी दिसणारी काळी बॅग.
येस, बॅग आहे. त्याला एक वर्ड आहे त्या बॅगला.
Duffel bag, duffel bag, drum bag,
नाही, अजून नाही.
Suitcase.
Brief case.
brief case, brief case,
Briefcase.
हो, ब्रीफ.
येस.
ओ
आता एक, येस, आता एक शॉर्ट गेम खेळूया.
brief case. हा हा
मी एक छोटीशी बॅग आणली आहे.
हा,
ओ,
टर्न बाय टर्न देईन, डोळे बंद करायचे, आतमध्ये कुठलीही जी वस्तू पहिले हाताला लागेल ती काय आहे ती ओळखून सांगायची.
बापरे बापरे.
ठीक आहे, करूया सुरुवात?
विंचू नाही आहेत ना आतमध्ये?
हा, अच्छा, हे काय
नाही, एकदम छोटीशी आहे. <laughs>
ओ क्यूट.
पोटली आणली तिने.
पहिले प्रियदर्शनी, आईज क्लोज.
हा,
हा, ओपन कर.
माझ्या हाताला नेमकं
ही नवराष्ट्राची पोटली आहे. काय आहे याच्यामध्ये, कुठली पहिली गोष्ट येईल ती सांगायची.
हे ओळखायचंय.
हा, काय आहे? तुम्ही क्ल्यू देऊ शकता तिला हवं तर.
हा,
बाकीचे
हे चुकीचं सांगणार मला काहीतरी, नको.
अरे ते असतं ना, ते असं गोल गोल असतं.
हे हे हा ते
बुरु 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 होते.
हा, बरोबर बरोबर बरोबर, ऍक्शन बरोबर करते.
हा हा, त्याचं काय नाव काय म्हणतात?
हे कसं वाटतंय हातात मला हे सांग.
ती गोळी आहे पांढरी
येस,
गोळी पांढरी,
आणि अशी सर्कल आणि मध्ये भोक आहे त्याला, पण त्याचं नाव नाही आठवत आहे
काय बोलता त्याला?
डोनट,
मला.
<laughs>
पोलो.
पोलो नाही, काय पोलो ते नाहीये.
नाही, पोलोच आहे ना, पण ते नाहीये,
नाही,
ओ,
वेगळंच नाव आहे मग.
पण गोळी आहे, गोळीचा हे आहे, पॅकेट आहे.
पण कसली अजून?
गोळ्या गोळ्या.
फ्लेवर वेगळा आहे याचा. तू बरोबर आहे, गोळी वगैरे आहे.
हा, तुम्ही क्ल्यू देऊ शकता. हा,
मेंटॉस वगैरे,
खूप लहानपणी आपण.
तुला एक सांग, नाही नाही नाही, एक कॅरेक्टर आहे, हा एक फेरीटेल, फेरीटेल नाही, फिक्शनल कॅरेक्टर आहे.
अल्पेनलिबे, ओके,
त्याचं first name is Mary.
Poppins. O
ग्रेट. आता शुभंकर, तुझा टर्न.
आता डोळे उघडू शकतेस काय म्हणजे, डोळे बंद करून कुठे गेले?
आता खाऊ सुद्धा शकतेस तू.
हा.
हे मला नसतं ओळखता आलं Without this hint.
हे पकड हे. हा.
आईज क्लोज हा शुभंकर, प्रियदर्शनी सारखं नको.
हा.
तेवढं प्रामाणिक आहे.
<laughs> ती मगाशी वस्तू आली असेल तर सेम.
काय आहे?
थांब ना. अरे ते नाकातच आहे.
म्हणजे एवढा आनंद झाला तुला.
काय नाव? काय
हे विक्स, विक्स असणार.
चल चल.
नाही, पण त्याला काय बोलतात?
नाही, एक मिनिट, त्याला काय म्हणतात?
मग त्याला काय म्हणतात?
हा, याचं नाव तुला
नाव?
त्याला नाव सांगायला लागेल.
सांगावं लागेल.
नाव सांगायला लागेल ना.
अच्छा, इनहेलर.
काय आहे हे? येस.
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 क्या बात आहे, तू घेऊन जा.
Vicks inhaler.
आता योगीराज, डोळे बंद.
हे घे योगी, हे धर ना त्याच्यासाठी.
बंद केली बा? नाही उघडली. कालवायचं नाही आहे.
हेच काढलं.
हा ठीक आहे. हे काय?
कालवत बसला रे.
हे काय? अरे माईक काय सुगंध घे, माईकचा सुगंध काय घेत?
स्मेल आहे.
माईकने आवाज घेतला.
साबण.
हा?
कुठला?
साबण.
कुठला साबण घे, साबण घे बाई.
I think तो
नाही
माईकचा वास.
प्रियदर्शनीने मगाशी घेत.
नाही, वास आला मला साबणाचा.
हा
साबणच आहे फक्त, तो कुठला माहित नाही.
हा, येस येस.
मी स्मेल घेऊ शकतो का?
हा मग याचा घे, याचा माईकचा घे.
मेडिमिक्स.
अच्छा,
हे घे, घे.
माईकचा सुगंध घे ना.
मेडिमिक्स.
माईकचा
माझे डोळे बंद आहेत हा.
नाही नाही, बंद करायला लागेल.
गॉगल घातलं कळत नाही.
डोळे बंद कर रे, चिटिंग नको करू.
नाही नाही, ती नको. नेक्स्ट दुसरी वस्तू तू पटकन ओळखशील हे प्रथमेश.
ते नको.
अच्छा, दुसरी का?
हा.
बर.
बर.
आईच्या गावात हे कसं ओळखलं?
हा.
हे हे आहे का?
बर.
अरे हे कळलं मला, हे वाला आहे का?
काय
हा.
काय?
Lip balm, lip balm.
हा. लय, लय, लय.
Lip balm.
हा.
हा, क्या बात, हेच मला हवं होतं, माझं डोकं दुखत होतं. क्या बात आहे यार, thanks यार,
तू खरंच तू ओठांना लावलं.
thank you so much, thank. वेडी आहेस का? नाकाला लावत होतो तुम्ही.
मला वाटलं खरंच.
Lip balm.
मला शुभंकरवर पूर्ण भरोसा आहे.
Okay, thank you, thank you so much.
तुझ्यामुळे त्यांनी
कोणाला जास्ती विक्स वगैरे लागतं का शूट वरती? कोणाला जास्ती सर्दी खोकला असा काही अनुभव?
अनेकदा.
काय सांगाल 1760 गाडी नंबर ह्या चित्रपटाबद्दल? प्रेक्षकांना काय यावा, हा चित्रपट का बघावा किंवा काय वेगळी मज्जा ह्या चित्रपटात आहे?
येस. सो 1760 जुलैला आमचा 4 गाडी नंबर
गाडी नंबर 4.
<laughs>
ठरवून होत आहे, हे ठरवून होतं. तर गाडी नंबर 1760
वा दादा वा, हे हवंय का?
गाडी नंबर 4.
हा?
हा आमचा सिनेमा येतोय 4 जुलैला. नक्की संपूर्ण कुटुंबासह थिएटरमध्ये जाऊन बघा. Thank you.
काय ते?
बोल पटकन भाई.
फॅमिली एंटरटेनर फिल्म आहे, सुरुवातीपासून शेवटपर्यंत धमाल येणार आहे तुम्हाला. तर नक्की थिएटर्समध्ये जाऊन बघा 4 जुलैपासून GadiNumber1760.
मी आहे का? मी नाकाचं आहे का? तर 1760 हा सिनेमा फारच उत्तम झालेला आहे आणि सगळ्या एज ग्रुपला एंटरटेन करणारा सिनेमा आहे आणि लाफ्टर्स बरोबर अजून काहीतरी या सिनेमात आहे, खूप साऱ्या गोष्टी आहेत. सो प्लीज 4 जुलैपासून थिएटरमध्ये जा आणि नक्की एन्जॉय करा. 1760 4 नंबर.
वा दादा वा.
वा दादा वा.
नाही नाही.
Thank you, खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून.
Thank you.
आणि I think so जसे तुम्ही सगळे हसवणारे कलाकार आहात, विनोदी आहात आणि योगीराज स्क्रिप्ट खूप छान दिसते टीजर वरून तरी. So I am also excited की यावेळेला काय वेगळं विनोदी येतंय आणि काय वेगळं आम्हाला छान बघायला मिळतंय. ऑल the best तुम्हाला सगळ्यांना ह्या चित्रपटासाठी आणि असेच अजून 2, 3 1760 चित्रपट येऊ दे अशी सदिच्छा.
हो, आम्ही 4ला थांबू पण.
ती बॅग मिळाली, ते म्हणाला होता ना, ती मिळाली.
हा, ती बॅग मिळाली तर असे अजून चित्रपट येतील नक्की.
Yes, thank you so much.
Thank you पुन्हा एकदा.